तर फ्रेंड्स, इथे बघू शकता हे दुकान आहे सीताराम अशोक कुमार क्लोथ्स. तर इथे तुम्हाला सर्व ड्रेस मटेरियल वगैरे आणि चादर, कार्पेट, बेडशीट असं सगळं इथे मिळू शकतं तुम्हाला अगदी स्वस्त भावात, रिझनेबल भावात. तर चला बघूया काय काय आहे. ये क्या है?
ये टॉवल्स हैं,
अच्छा, ये कैसा किलो, कैसा किलो आहे?
ये किलो पे है, चार सौ रुपये किलो है, पाँच सौ रुपये किलो है।
ते चारशे रुपये किलो आहे बघा, चारशे पाचशे रुपये किलो. तर किलोच्या भावात मिळतात हे इथे. ये बेडशीट आहे क्या?
ये पर्दे के कपड़े हैं,
अच्छा, पडद्याचे कपडे आहेत. ये कैसा?
सब अलग अलग रेंज है, दो सौ, तीन सौ, साढ़े तीन सौ रुपये मीटर।
दो सौ से स्टार्ट आहे, दोनशे रुपये सुरुवात आहे.
हाँ
तर पडद्याचे कपडे आहेत तिथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. तर आपण छान असे पडदे शिवू शकतो. हे बघा, ये भी पडदे काय?
हाँ
ते सर्व कपडे पडद्यासाठी आहेत बघा. तर दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. ये बेडशीट है,
हाँ,
इसका क्या रेंज है?
सबका अलग अलग रेंज है।
का कितने से स्टार्ट है?
तीन सौ से स्टार्ट हो जाता है, फिर रेंज आता है,
आ, डबल बेड का है सिंगल बेड का?
डबल सिंगल दोनों।
दोनों. कितने से स्टार्ट है बोले?
तीन सौ से स्टार्ट होता है रेंज।
तीनशे पासून स्टार्ट होतात हे डबल बेड, सिंगल बेड कोणतेही. हे टॉवेल आहेत.
हाँ, वो पचास का पीस है.
हे कैसा? एक पीस पन्नास रुपयाला. ये भी पर्दा है ना?
हाँ, वो रेडीमेड है.
ये कैसा है?
सबका अलग अलग रेंज है. एक्चुअली पप्पा बैठते हैं, मैं यहाँ पे बैठता नहीं, तो मेरे को आइडिया नहीं
अच्छा अच्छा, तो भी स्टार्ट क्या है इसका?
आइडिया ही नहीं है, गलत बता के मतलब नहीं.
अच्छा, सही बात. ते बघा इथे पडदे पण आहेत, रेडीमेड पडदे.
ते पण चांगल्या रिझनेबल भावातच आहेत. ये सब
वो पर्दे के मटेरियल पर्दा से होते हैं।
अच्छा, हे पडद्याचं मटेरियल आहे.
कितना वजन होगा?
हे बेडशीट बघा लहान मुलांसाठी छान छान बेडशीट आहेत.
ये क्या फायदा है?
त्यानंतर हे कपडा पण आहे बघा. ये क्या है? बेडशीट है ना.
प्रीमियम रेंज में
और ये काय का कपड़ा है सब?
ये सब कॉटन वॉटन का है, उसको वो यूज़ के लिए लगता है लेके जाते हैं।
अच्छा, जो यूज़ के लिए. तो ये कैसे मीटर?
इसका भी आइडिया नहीं है अंदर, मैं नहीं बैठता फोन।
अच्छा, तर हे बघा वेगवेगळे कॉटनचे चांगले चांगले कपडे आहेत. हवा तो कलर आपण याचा पेटीकोट शिवू शकतो, ब्लाऊज पीस किंवा आणि ड्रेस पीस वगैरे अस्तरसाठी असं सगळं वाप वापरू शकतो हे.
तीन सौ दस तीन सौ पंद्रह होता है, तीन सौ दस दो नहीं आएगा। वो तो तीन सौ बोल रहा है, तीन सौ में भी नहीं आता, तीन सौ दस बोल रहा हूँ मैं, नहीं आएगा,
तर बघा प्रत्येक कलर आहे इथे,
दो सौ सत्तर ले लो.
आएगा ही नहीं मैम। तीन सौ दस बोल रहा हूँ आपको, आपको
सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत बघा.
कैसे किलो है?
साढ़े तीन सौ रुपये किलो,
इथे बेडशीट आहेत.
नौ सौ ग्राम होगा।
दे दो, चलो तीन सौ
आठ किलो।
हे बघा बेडशीट, इथे पण बेडशीट आहेत बघा. तर याचं आहे ना व्हरायटी खूप छान आहे ह्याचे बघा. हे मॉलबिलमध्ये मिळतात अशा टाईपचे आहेत मस्त. हे डबल बेडचं आहे बघा. हे बघा हव्या त्या कलरमध्ये मस्त मस्त बेडशीट, खूप सुंदर सुंदर कलर आहेत. डबल सिंगल जसे हवेत तसे इथे पण आहेत, हे पण आहेत. त्यानंतर हे शर्ट पीससाठी वगैरे कप कापड आहेत बघा. हे पण कॉटनचे आहेत, सॉफ्ट कपडा आहे हा. तो भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे चादर आहे मस्त.
तर हे बघा, इथे सोलापुरी चादर पण आहेत. त्यानंतर डबल बेडशीट. तर अशा प्रकारे इथे सर्व अवेलेबल आहेत. वेगवेगळे बेडशीट म्हणा किंवा
वेट वरती.
पडदे, पडद्यासाठी कापड, टाल. हे बघा, वेगवेगळे भरपूर व्हरायटी आहेत. तर इथे पण हे कपडे आहेत, ते अडीचशे रुपये किलोला आहेत बघा. तर त्यामध्ये तुम्हाला असे टॉवेल वगैरे मिळू शकतात. तुम्ही किचनसाठी किंवा बाथसाठी कशासाठी वापरू शकता. हे बघा, तर अडीचशे रुपये किलो आहे हे. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर नक्की या तुम्ही इथे. हा आहे दुकानाचा ॲड्रेस. अगदी इथून आलात की इथे आहे हे दुकान. ये कैसा है?
किलो पे हो गए
ये कैसा किलो आहे?
पाँच सौ रुपये किलो.
हे पाचशे रुपये किलो आहे. वेगवेगळे कपडे आहेत बघा. तर याचं पण आपण असे ड्रेस, टॉप वगैरे शिवू शकतो.
फुल पचास रुपया.
तर फ्रेंड्स, हे आहे चिंदी मार्केट. तर डोंबिवली ईस्टला हे आहे. डोंबिवली ईस्टवरून शेअरिंग रिक्षाने तुम्ही इथे आलात की चिंदी मार्केट सांगायचं रिक्षावाल्याला. त्यानंतर इथे आहे लोटस बार आणि लोटस बारच्या अगदी बाजूला जो रोड गेला आहे ते आहे चिंदी मार्केट. हे इथे लिहिलं आहे चिंदी मार्केट. इथे पूर्ण असं वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या क्वालिटीचं फॅब्रिक मिळतं. तर तुम्हाला जर आवड असेल तर नक्की इथे या, खूप छान फॅब्रिक आहे.